असल्याचं मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितलं. मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनाचं औचित्य साधून छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात फुलंब्री तालुक्यात किनगाव इथे आज मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज कार्यक्रमाचा शुभारंभ झाला. विकसित महाराष्ट्र 2047 करता पंचायत राज संस्था गतिमान करणं, ग्रामपंचायतींमध्ये विकासाची निकोप स्पर्धा वाढवण्यावर भर देणं, विकासाला लोकचळवळीचं स्वरूप देणं, विविध योजनांची प्रभावी अंमलबजावणी करणं ही या अभियानाची प्रमुख वैशिष्ट्ये आहेत. सुशासनयुक्त पंचायत, गाव पातळीवर संस्था सक्षमीकरण, लोकसहभाग आणि श्रमदानाच्या माध्यमातून लोकचळवळीची निर्मिती, जलसमृद्ध, स्वच्छ आणि हरित गाव, मनरेगा आणि इतर योजनांसोबत अभिसरण, सक्षम पंचायत आणि उपजीविका विकास, सामाजिक न्याय हे या अभियानाचे 7 मुख्य घटक आहेत. आजपासून सुरू होत असलेलं हे अभियान 31 डिसेंबरपर्यंत चालणार आहे.